स्ट्रॉंग पण आहे, ती तेवढीच प्रेमळ पण आहे, तिचा एक हलका काय म्हणतात ते असा दुखरा कोपरा पण आहे. पण तेवढंच ती बॉस लेडी पण आहे, की बापरे! तुम्ही स्क्रीनवर किती अशा म्हणजे आम्ही तुम्हाला बघून घाबरतो आणि मग कसं बोलणार तुमच्याशी असं वाटतं. पण तसं तुम्हाला प्रत्यक्षात बघितलं की तुम्ही क्यूट दिसता.
खरं तर माझा वीक पॉइंट आहे माझी मुलगी. मुलीपासून लांब असलो की मला करमत नाही.
2 दिवस सुट्टी असेल त्याची मी वाट बघत असते की कधी मिळणार आपल्याला, तर मला मुंबईला जायला मिळतं आणि तर आईच्या हातचं खायला मिळतं. ते फक्त मी मिस करते खूप जास्त.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच paaru या मालिकेच्या सेटवर आणि साताऱ्यात आहोत आम्ही सगळे आणि माझ्यासोबत तुमची लाडकी जोडी आहे, म्हणजेच श्रीकांत सर आणि Ahilyadevi माझ्यासोबत आहेत. कसे आहात तुम्ही?
एकदम मजेत.
मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
मस्त. बरं, फार अल्पावधीतच मालिकेला इतका चांगला प्रतिसाद मिळतोय, प्रसिद्ध झाली मालिका असं म्हणायला हरकत नाही. सो हे पाहून कसं वाटतंय?
खूपच बरं वाटतं, कारण इतक्या कमी वेळात इतकं आवडतंय, कारण आणि आम्हाला त्याची पोचपावती लगेच मिळते.
लगेच, लगेच.
कारण हल्ली सोशल मीडियामुळे लगेच सगळेजण तुम्हाला आवडलंय, नाही आवडलंय, काय आवडलंय सगळं सांगत असतात.
आणि एकत्रित असं एकत्र काम करत असल्यामुळे खूप मजा येते आणि जवळजवळ आम्ही पुणे, मुंबई सोडून साताऱ्यामध्ये सगळे एकत्र राहतो, त्यामुळे 24 तास सगळे एकत्र असतो. त्यामुळे खूप चांगलं बॉन्डिंग झालेलं आहे आणि एकमेकांचे गिव्ह अँड टेकमुळे अजून मजा येते करायला आणि त्यामुळे लोकांना ती मालिका आवडते आणि ह्याचा खूप आनंद होतो.
हां.
अगदीच मुग्धताई, पण मला तुला विचारायचं की एक सोज्वळ आई ते बॉस लेडी हे स्विच, सो ही सिलेक्शनची किंवा कास्टिंगची प्रोसिजर कशी होती? कारण अहिल्यादेवींचा ऑराच खूप वेगळा आहे. सो तो अभ्यास करणं कसं होतं किंवा ते सिलेक्शनचं कसं होतं सगळं?
खरं तर ह्याचं सगळं क्रेडिट मी सुवर्णाताईला देते, कारण ह्या कॅरेक्टरसाठी तिने मला फोन केला होता, सुवर्णा मंत्रींनी, आणि मला सांगितलं की अशी अशी ऑडिशन आहे, आत्ताच्या आत्ता ये आणि ती ऑडिशन दे. हल्ली नॉर्मली आपल्याकडे सेल्फ ऑडिशन करून पाठवतो ना आपण, तर तसं नाही.
हां.
ती म्हणाली नाही सेटवर ये. मग मी सेटवर गेले, मग पूर्ण ॲक्च्युली गेटअपमध्येच मी ऑडिशन दिली आणि मग ते सगळं झालं, सिलेक्शन वगैरे झालं. मग तिने मला सांगितलं साताऱ्याला शूटिंग आहे. तर माझं असं झालं की घर सोडून साताऱ्याला जाऊन राहायचं. तर म्हटलं कसं होणार, तर ती म्हणाली तू अजिबात काळजी करू नकोस, I think this is once in a lifetime role, कारण खरंच अशी कॅरेक्टर्स आपल्याला कमी बघायला मिळतात. म्हणजे ती स्ट्रॉंग पण आहे, ती तेवढीच प्रेमळ पण आहे, तिचा एक हलका काय म्हणतात ते असा दुखरा कोपरा पण आहे, पण तेवढंच ती बॉस लेडी पण आहे. सो अशी कॅरेक्टर्स मी तरी फारच कमी बघितली आहेत आणि आपल्या वाट्याला जर असं कॅरेक्टर येत असेल तर एखादं करंटच असेल <laughs> की ते नाही म्हणायला. त्याच्यामुळे मी म्हटलं की उडी घेऊन तर बघू, बघू तरी. आणि
आणि मला पण खरंच खूप आनंद झाला, कारण मी मुग्धाचा प्रवास आधीपासून बघतोय तिला एवढा चांगला रोल मिळाला आहे आणि माझ्याबरोबर काम करते त्याचा अर्थातच मला आनंद आहे. पण तिला एवढा चांगला रोल मिळाला त्याबद्दल मला तिचं आधी कौतुक वाटलं. म्हणलं अरे वा, मुग्धाला एक चांगला रोल मिळाला आणि ती त्याचं सोनं करणारी नक्कीच आहे आणि ती खरंच सोनं करते, खूप छान करते. आणि आम्ही दोघं जेव्हा सीन करतो त्यावेळेला आमचं गिव्ह अँड टेक वेगळंच आहे, कारण आम्ही नाटकामध्ये एकत्र काम केलं होतं.
हो, हो.
त्यामुळे तोच अनुभव आम्ही इथे उपयोगी आणतो आणि आमचे सीन पण चांगले होतात त्यामुळे.
करेक्ट. हो, हो.
अगदीच, पण जरी कुटुंबापासून लांब असलं तरी निसर्गरम्य ठिकाण आहे, फार सुंदर असं अलिशान सेट आहे. सो कुठेतरी जरी तो मायनस पॉईंट होता तरी आता निसर्गरम्य आहे म्हणून ते छान झालंय.
नाही नाही, मायनस नाही, हा प्लस पॉईंट आहे. म्हणजे काय, निसर्गरम्य वातावरणात लोक ट्रिप करायला, सहल करायला जातात.
<laughs>
आम्ही शूटिंग करायला होतो, अधनमधनं शूटिंग करतो, आमची तशी ट्रिपच चाललेली असते.
<laughs>
पण त्यामुळे खरंच मजा येते, उत्साह येतो, कारण अशा वातावरणात एका बाजूला धरणाचं पाणी आहे आणि एका बाजूला डोंगर आहेत. अशा पद्धतीच्या वातावरणात काम करताना अजून चांगली ऊर्जा येते आणि अजून उत्तम उत्तम काम करता येते आणि त्याचे रिझल्ट सगळेच बघतायत, म्हणजे सगळेजण उत्तम काम करतायत.
हो. हो.
कोणाला नावं ठेवावीत असं कुठलंच कॅरेक्टर नाही आहे, सगळेच समरसून काम करतायत.
खरंच.
आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की आमचा कॅप्टन जो आहे, म्हणजे आमचे सर
राजू सावंत.
राजू सावंत सर, ते सगळं हे खूप चांगल्या पद्धतीने हँडल करतात आणि त्यांनी सगळी कॅरेक्टर्स उभी केलीत.
हो, हो.
प्रत्येकाला त्याचं कॅरेक्टर समजावून सांगितलं आणि ते कॅरेक्टर बरोबर तिथे उभे राहते. आणि हे सगळं क्रेडिट खरं तर आमच्या सरांना आहे, राजू सावंत सरांना.
खरंच आहे.
अगदीच तिथेच मला यायचं होतं की फार प्रतिक्रिया आल्या असतील I am sure, कारण तितकं चांगलं तुमचं काम आहे. पण त्यातला एखादा किस्सा किंवा प्रेक्षकांकडून आलेली एक प्रतिक्रिया जी तुम्हाला आठवते, अहिल्यादेवींना तर खूपच आले असेल, त्यातली कुठली एखादी प्रतिक्रिया प्रेक्षकांसोबत शेअर करावीशी वाटते?
दर म्हणजे काय म्हणतात ते एक ही रिपीटेड कॉमेंट आहे जी मला येत राहते कॉन्स्टंटली, की बापरे! तुम्ही स्क्रीनवर किती अशा म्हणजे आम्ही तुम्हाला बघून घाबरतो आणि मग कसं बोलणार तुमच्याशी असं वाटतं. पण तसं तुम्हाला प्रत्यक्षात बघितलं की तुम्ही क्यूट दिसता. सो हे एक अतिशय रेग्युलर येणारी मला प्रतिक्रिया आहे. पण बरं वाटतं जेव्हा असं प्रेम करतात लोकं. आणि फक्त म्हणजे आता मुळात सोशल मीडियामुळे असं झालं की हे कॅरेक्टर आहे किंवा हे ॲक्टर्स आहेत आणि हे कॅरेक्टर करतायत हे लोकांना हल्ली कळतं. त्याच्यामुळे तुमचं पर्सनली तुम्ही वेगळे आहात हेही लोकांना माहिती असतं. त्याच्यामुळे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करतात आणि त्या कॅरेक्टरवर प्रेम करतात, हे फार बरं वाटतं बेसिकली.
अगदीच मुग्धा, पण मला तुला हे विचारायचं की फार स्ट्रॉंग अशी भूमिका आहे, बॉस लेडी आहे, फार सगळं छान आहे. हे जेव्हा तू घरी सांगितलंस की हा रोल तुलाच मिळणार आहे किंवा तूच करतेस, तेव्हा घरच्यांची रिएक्शन काय होती?
मला असं वाटतं मिक्स्ड प्रतिक्रिया होत्या. मला लहानपणापासनं माझी मावशी, आत्या वगैरे जे सगळे बघत आलेत, त्यांचं असं म्हणणं होतं की करेक्ट मिळालंय तुला. <laughs> आता तुला हे सगळं जे करायचं असतं ना घरात बसून ते सगळं तू आता करू शकणार आहेस.
सुप्त इच्छा सगळ्या बाहेर पडतात तशा.
ह्यांना लुक्स दे, ह्यांच्यावर चीड, ह्यांच्यावर रागव, हे सगळं तू करून घे, असं त्यांचं झालं. पण खरी मी तशी नाहीये म्हणजे.
नाही, नाही, नाही.
विजय सर सांगू शकतील हे.
<laughs> नाही, नाही.
<laughs>
खरंच नाहीये ती. खरंच खूप चांगली आहे आणि शिवाय सगळ्यांवर जरी ती चिडत असली तरी श्रीकांतवर कधी अजिबात चिडत नाही. कारण दोघांचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे.
<laughs>
पण खरंच मुग्धा तशी नॉर्मल लाईफमध्ये सुद्धा खूप उत्तम आहे आणि उत्तम मैत्रीण पण आहे. सगळ्यांना समजावून घेते, सामावून घेते सगळ्यांना. उगीच भांडणं काढणं, नंतर खोड्या काढणं असं काही करत नाही. खूप चांगला स्वभाव आहे तिचा.
अगदीच. पण या मालिकेची ना स्टारकास्ट सुद्धा खूप छान आहे. म्हणजे तुम्ही ज्येष्ठ आहात, त्यानंतर मुग्धाताई किंवा यंगस्टर सुद्धा खूप आहेत. तुम्ही सुद्धा यंगच आहात, त्यात काही डाऊट नाही. पण तरी सुद्धा आता कलाकारांसोबत बॉन्ड कसा झाला?
Thank you.
कारण कलाकार हे शेवटी एक्सटेंडेड फॅमिलीच असतं. सो paaru असो किंवा प्रसाद असो, या सगळ्यांसोबत तुमचा बॉन्ड कसा झालाय?
खरं तर आम्ही आपण असं म्हणतो मुंबईत शूटिंग करताना की बापरे 12-12, 13-13 तास आपण एकत्र काम करतो.
हो, हो.
इथे आम्ही 24 तास एकत्र असतो.
<laughs>
म्हणजे शूटिंग करायचं, त्याच लोकांबरोबर घरी जायचं, त्याच लोकांबरोबर सकाळी उठायचं.
घरी जायचं.
पण I think त्याच्यामुळे कधी-कधी रुसवे फुगवे ते काय आपल्या फॅमिली बरोबर पण होतच असतात आपले अर्थातच.
भांड्याला भांडी लागतातच नॉर्मल.
आणि 24 तास जेव्हा तुम्ही तुमच्या घरापासून वेगळे राहत असतात, म्हणजे तुमची लोकं असतात 4, त्यांच्यापासून तुम्ही एकदम दूर कुठेतरी असता, तेव्हा आठवण येणं, चिडचिड होणं कधी-कधी हे अगदीच होतं. पण I think सगळेच जण मिळून मिसळून समंजस आहेत.
तेवढे समंजस आहेत नक्कीच सगळे.
आणि आपल्याला हे पण माहिती आहे ना की प्रोफेशनली आपण इथे काम करायला आलो, आपण काय पिकनिकला किंवा आपण शाळेत नाही होत आता, त्याच्यामुळे ही माझ्याशी भांडली वगैरे हे करण्याचा एकतर वेळही नाहीये आमच्याकडे.
हं.
आम्ही कॉन्स्टंट शूटही करत असतो आणि तेवढं समजून पण घेतात, काय म्हणतात देवाणघेवाण असते. आणि मला असं वाटतं की छान बॉन्ड झाला. आता 3 महिने झाले आम्हाला इथे आणि मज्जा करत, टाइमपास करत, गप्पा मारत, मजा मस्ती करत आम्ही करत असतो.
3 महिने झाले तुम्हा लोकांना इथे, फॅमिलीला मिस करताय का?
प्रचंड. खूप, खूप मिस करतोय आणि म्हणजे खरं तर माझा वीक पॉइंट आहे माझी मुलगी. मुलीपासून लांब असलो की मला करमत नाही. पण एक त्यातल्या त्यात एक गोष्ट चांगली आहे की हे पुण्यापासून जवळ आहे सातारा. त्यामुळे मला एक दिवसाची सुट्टी मिळाली तरी मी पटकन जातो आणि एकदा तरी मला 6 वाजता सुट्टी मिळाली होती. म्हणजे 6 वाजता माझं संध्याकाळी पॅकअप झालं. मी पटकन पुण्याला गेलो आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजता मला यायचं होतं. मी परत आलो. फक्त मला एक एक पेट्रोल भरणं असतं ना, ते एक पेट्रोल भरलं गेलं, दोघींना भेटलो, बायकोला आणि मुलीला आणि परत आलो.
<chuckles>
तेवढं पण खूप होतं आपल्याला.
अगदीच ताई, तुझ्या
हे सगळं पुणेकरांचं आहे.
<laughs> हे मुंबईला जरा अवघड आहे.
हे मुंबईला जरा अवघड आहे, 6-6, 7-7 तासाचा प्रवास आहे.
<laughs>
त्याच्यामुळे मला 2 दिवस सुट्टी असेल त्याची मी वाट बघत असते की कधी मिळणार आपल्याला, तर मला मुंबईला जायला मिळतं आणि तर आईच्या हातचं खायला मिळतं. ते फक्त मी मिस करते खूप जास्त, कारण मला बाहेरचं जेवण वगैरे त्यांनी काही फरक पडत नाही. मी किती उत्तम बाहेरचं जेवण आणून द्या, आईनी बनवलेला वरण भात सुद्धा इनफ असतो माझ्यासाठी, किंवा वरण भात आणि एक तळलेली माशाची तुकडी, बास माझं आयुष्य सफल झालं असं मला वाटतं.
बास.
सो
अगदीच. पण जेव्हापासून ना मालिका सुरू झाली वेगवेगळं आम्हाला पाहायलाच मिळते, पण आत्ता जो ट्रॅक सुरू आहे की paaruचा साखरपुडा होतोय किंवा जे काही होणार आहे, सो सध्या जो ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल तुम्ही दोघं काय सांगाल?
हं.
मोठा सस्पेन्स आहे.
<laughs>
<chuckles> कारण paaruचा पण साखरपुडा होतोय, आमच्या प्रीतमचा पण साखरपुडा होतोय. त्या दोघांचा साखरपुडा होईल नाही होईल प्रश्नचिन्ह आहेत. मला असं वाटतं की ती प्रश्नचिन्ह तशीच राहू देत.
करेक्ट.
लोकांना सुद्धा उत्सुकता वाटू देत की आता पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे.
करेक्ट.
काहीतरी एक गंमत बघायला मिळणार आहे, काहीतरी एक वेगळा ट्विस्ट बघायला मिळणार आहे.
ट्विस्ट तर आहेच बेसिकली, कारण दिशा काय शांत बसणारी मुलगी नाहीच आहे.
<chuckles>
सो आता ती त्या साखरपुड्यात काय ट्विस्ट करणार आहे किंवा paaruच्या लग्नात काय खंड आणणार आहे का काय ती विघ्न आणणार आहे, हे आपल्याला सगळं बघायचंय.
आणि आमचा घरचा बेदी आहेच आहे अजून एक, दामिनी, ती सुद्धा काय करते माहित नाही आम्हाला.
हो, तो तर आहेच. <laughs> तीही टपूनच बसलेली असते की काहीतरी करायचं आणि मज्जा आणायची.
<laughs>
बेसिकली तिला फक्त मज्जा बघायची आहे.
मज्जा बघायची आणि तिच्या गावाकडची माणसं आणायची तिकडे.
हां. <laughs>
अगदीच thank you so much Vijay sir आणि मुग्धा ताई, तुम्हाला दोघांची गप्पा मारून खूप छान वाटलं आणि अल्पावधीतच मालिकेला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, तो असंच राहू देत. फक्त जाता जाता paaru या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
paaru या मालिकेच्या प्रेक्षकांना मगाशी मी अहिल्यादेवीच्या भूमिकेत बोलले होते, तर तसंच सांगते की आमची ही मालिका रोज संध्याकाळी 7:30 वाजता झी मराठीवर येते आणि ही बघायलाच पाहिजे आणि हा माझा शब्द आहे. You can add.
नाही, अहिल्यादेवीच्या शब्दाच्या बाहेर नाही मी. अहिल्या म्हणते ते खरं आहे.
<laughs>
तुम्ही 7:30 वाजता या झी मराठीवरती आणि आमची मालिका paaru नक्की बघा आणि आमच्यावर असंच प्रेम करा. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.
Thank you. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.